नमस्कार सर्वांना, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही नेमका आलेलो कुठं आहोत हे मी तुम्हाला दाखवतेच. तर त्या अगोदर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो होतो लाडक्या भाचीबाईचा इथे लावणीमध्ये dance होता. साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे कला मंदिर येथे येरवडा येथे तिचा dance होता. नांदेडमधून सिलेक्शन झालेलं होतं, तर पुण्याला झालेलं होतं आणि इथे जर सिलेक्शन झालं ना तर डायरेक्ट तिला श्रीलंकेमध्ये जायची ऑफर होती. तर त्यामुळे ना तिचा लावणीचा dance होता, तर त्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो होतो. आम्ही काही अगोदर आलेलो नव्हतो, घरातले बाकीचे मंडळी जे काही होते ना ते अगोदर आलेले होते. त्यानंतर मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघी नंतर आलेलो होतो. तर घरातली सर्व कामे वगैरे आवरून आम्ही आलेलो होतो.
तर इथे आम्ही दोघी नंतरच आलेलो होतो. त्या अगोदर घरातील सर्व मेंबर इथे अगोदर आलेले होते. तर त्या अगोदर इथे रजिस्टर चालू होतं आणि फॉर्म फिल करायचं चालू होता. तर सर्वजण इथे फॉर्म वगैरे फिल करत होते. तर थोड्याच वेळात dance शो होणार होता. तर चला तर मग तुम्हाला पुढे दाखवते. इथे तिचा सर्व मेकअप वगैरे मेकओव्हर वगैरे रेडी होता. तर इथे सर्व इथे नंबर्स वगैरे लावायचं चालू होतं. तर थोड्याच वेळात आता डान्सला सुरुवात होणार होती. तर तुम्हाला dance बघून कसा वाटेल हे नक्की कमेंट करून सांगा. फायनली इथे dance वगैरे झालेला होता. तर आता दुपारचे ना 2-2:30 वाजलेले होते. तर खूप अशी भूक लागलेली होती सर्वांना. तर सर्व इथे घरातील आम्ही फॅमिली मेंबर वगैरे आलो आणि हॉटेलमध्ये गेलेलो होतो जेवणासाठी, कारण खूप अशी सर्वांना भूक लागलेली होती. सकाळी ना 7 वाजल्यापासून सर्वजण तिथे होते. तर इथे मस्त अशी 100 रुपये प्लेट थाळी होती. तर ते सर्वजण ना जेवणाचा स्वाद घेतले आणि त्याच नंतर ना आम्ही सर्वजण थोडासा, कारण विनर वगैरे जाहीर करण्यासाठी खूप वेळ होता, कारण खूप असे स्टुडंट होते तिथे, 150-200 स्टुडंट होते डान्सचे आणि त्यांचं परफॉर्मन्स होण्यासाठी आणि त्यानंतर ना नंबर वगैरे काढण्यासाठी खूपच वेळ होणार होता. तर मला वाटतं शक्यतो संध्याकाळची 8 ते 9-10 वाजतील घरी जाण्यासाठी. तर त्यामुळे ना आम्ही इथे फिरायला आलो होतो. थोडंसं बाजूलाच मॉल होता, तर तिथे आलेलो होतो सर्वजण. इथे असं मॉल वगैरे थोडासा फिरला आणि इथे येरवाड्याच्या बाजूला ना तर आम्हाला खूप दिवसापासून येरवाड्याचा जेल पाहायचा होता. तर त्यामुळे ना आम्ही रिक्षामधून सर्वजण गेलो पाहण्यासाठी. तर येरवाड्याचा जेल पाहण्यासाठी गेलो आणि त्याचनंतर ना येरवाड्यामध्ये मनोरुग्णालय आहे ते देखील पाहिलं. तर पुढे मी तुम्हाला दाखवतेच, आम्ही सुद्धा बाहेरूनच पाहिलं होतं येरवाड्याचा जेल. तर इथे बघा, हे जे काही होतं ना हे येरवाड्याचं जेल होतं. तर असं दगडी बांधकामाचं हे 600 एकरमध्ये उभं केलेलं हे येरवाडा जेल होतं. तर असं रिक्षामधूनच पाहिलं आणि त्याच नंतर ना हे खूप दिवसापासून पाहायचं होतं येरवाड्याचं कारागृह, तर इथे पाहिलं. आणि त्यासोबत ना रिटर्न येताना आम्ही येरवाड्याचं मनोरुग्णालय, जिथे की काहीसे एडे लोकं वगैरे असतात ना, त्यांना तिकडे पाठवलं जातं. तर इथे मी पुढे दाखवतेच तुम्हाला येरवड्याचं मनोरुग्णालय. खूप दिवसापासून असं मोबाईलवर वगैरे ऐकलं होतं येरवड्याचं जेल असं खूप भयानक वगैरे आहे. तर आता पाहिलं तर इथे येरवड्याचं जेल आणि रुग्णालय पाहून झालं, मनोरुग्णालय. तर आता आम्ही तिथे थिएटरकडेच गेलेलो होतो. अण्णाभाऊ लोकशाहीर इकडे परत गेलेलो होतो. तर हे जे काही प्राईज वगैरे इथे ठेवलेले होते. त्यानंतर असं खूप सारे स्टुडंट होते, खूप सारे प्राईज वगैरे ठेवलेलं होतं. तर इथे ना लाडक्या भाचीबाईचा इथे नंबर येणार होता, आम्हाला माहीत होतं, कॉन्फिडन्स होता तिच्या आईवडिलांना देखील. त्यानंतर नाही तर इथे नृत्यकला देवीची पूजा देखील केली आणि खूप साऱ्यांचे असे नंबर वगैरे होते. त्याचनंतर ना इथे ह्या शोमध्ये नृत्य महोत्सवमध्ये सुपर मॉमचे देखील काहीसे नंबर होते आणि त्यांचा देखील डान्स होता. तर छोट्या छोट्या मुलांचा डान्स होता. तर खूप सारे असे मेंबर्स ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट होते. तर हे ना गव्हर्मेंट थ्रू होतं, तर त्यामुळे खूप सुंदर असा परफॉर्मन्स झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकताय खूप सारे असे लोक जमलेले होते या थिएटरमध्ये. तर खूप भारी असा शो झाला आणि रात्री जायला देखील आम्हाला खूप उशीर होणार होता, हे देखील आम्हाला माहीत होतं. तर त्यामुळे ना आम्ही जास्त काही वेळ थांबायचं नाही असं ठरवलेलं होतं. पण इथे ना खूप साऱ्या लोकांचे इथे डान्स होते. तर साधारण ना 150-200 लोकांचे, म्हणजे अगोदर छोट्या मुलांचे डान्स वगैरे झाल्यानंतर ना इथे सुपर मॉम लोकांचे इथे डान्स वगैरे झाले, ते देखील काहीसे थोडेसे पाहिले. तर त्यानंतर ना मस्त असा शो इथे झालेला होता. आणि हे जे काही होतं ना गव्हर्मेंट थ्रूच होतं. आणि याच्यामधून पुण्यामधून नृत्य महोत्सवमध्ये जर नंबर आला, सेकंड, फर्स्ट किंवा थर्ड जरी आला ना, तर डायरेक्ट श्रीलंकेमध्ये जायची अशी त्यांची ऑफर होती. तरी ते सुपर मॉमचा वगैरे नंबर डान्स वगैरे झाला. तर खूप मस्त असा शो झाला. तर काही वेळासाठी प्राईज वगैरे ऐकण्यासाठी आम्ही घरचे सर्वच मेंबर थांबलेलो होतो. तर इथे ना तुम्ही बघू शकताय फायनली भाचीबाईचा ना सेकंड नंबर इथे आलेला होता. तर आईवडील देखील खूप खुश होते. मस्त असा शो झाला, कारण जी अपेक्षित त्यांनी तिथून जी आशा धरून आलेले होते ते खूप असं छान त्यांना वाटत होतं, खूप छान असं फील होत होतं. तर मस्त असा आजचा दिवस गेला. तर काही जणांचे असे पेरेंट्स वगैरे होते ज्यांच्या ज्यांच्या मुलांचे नंबर आलेले होते, त्यांचं देखील खूप अभिनंदन. आणि त्यासोबत ना खूप असा छान इथे शो रंगलेला होता आणि खूप असं मस्त वाटत होतं. त्यामुळे ना, कारण मुलं देखील माझ्यासोबत होते म्हणून खूप टाईम आम्हाला तिथे बसता आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ना आम्ही लवकरच निघालो होतो. तर प्राईज आणि ते सर्टिफिकेट तिला भेटलेलं होतं. तर इथून ना श्रीलंकेमध्ये जाण्यासाठी तिला चान्स होता. तर मस्त असं तिचा शो वगैरे झाला. तर पुढील वाटचालीसाठी लाडक्या भाचीबाईला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर मस्त शो वगैरे पाहिला. तर आता फायनली आम्ही घराकडे निघालो होतो, कारण जायलासुद्धा खूप लेट होणार होता, कारण संध्याकाळचे 8 ते 9 वाजणार होते. त्यामुळे ना आम्ही लवकरच निघालो होतो, कारण जे काही फॅमिली मेंबर होते ना ते परत येणार होते, तर असं ठरलेलं होतं. कारण माझी छोटी मुलगी देखील माझ्यासोबत वगैरे होती, त्यामुळे मला जास्त वेळ थांबता आलं नाही आहे तिथं. तर मस्त असा शो झाला. तर नाही ते मस्त आजूबाजूचा परिसर आणि त्यासोबत मॉल वगैरे आणि येरवड्याचं जेल, मनोरुग्णालय वगैरे पाहून आम्ही निघालो घराकडे. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.